नमस्कार, राम राम मित्र हो. आज आपण धानोरा रोड, हे माझ्या पाठीमागे दिसत आहे, हा धानोरा रोड ते बार्शी रोड इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, चॅनलला व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करू. हा धानोरा रोड, आपण धानोरा रोड ते परळी वैजनाथ या दिशेने जाणार आहोत. मित्र, या ठिकाणी हे बघू शकतात, या ठिकाणी अजून एक रेल्वे रोड कनेक्ट करणार आहेत. हे बघू शकतात, या इथपासून या दिशेला हा रेल्वे रोड या इथं कनेक्ट होईल ह्या इथं. चला तर मग मित्र हो, आपण परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणी एक इंजिन आलेलं आहे, ते समोर या इथं उभं आहे. या इथं जाऊन हे काय नेमकं इंजिन आहे का अजून काय आहे हे पाहणार आहोत. मित्र, तुम्हाला Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या माझ्या चॅनलवरती जाऊन ती पाहू शकतात. मित्र, या दिशेला हे रेल्वे रूळ बघत आहात, हा जुना रेल्वे रूळ काढून या ठिकाणी ह्या नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. हे बघू शकतात, या ठिकाणी हा पूर्ण नवीन रेल्वे रूळ आहे. आपण बघणार आहोत परळी वैजनाथ या दिशेला कुठपर्यंत हा नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आला आहे, या कामाचा आढावा पाहणार आहोत. आपण परळी वैजनाथ या दिशेने जात आहोत. मित्र, बीडवासी ज्या सुवर्ण क्षणाची आतुरतेने वाट बघत होते ते एक सुवर्ण क्षण त्याचा झालेला आहे. बीड या जिल्ह्याला रेल्वे आली आणि टेस्टिंग, हाय स्पीड टेस्ट झालेली आहे. हे पण आपण आपल्या मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. बीडवासी ज्या क्षणाची वाट पाहत आहेत ते क्षण आला आणि त्या क्षणाला ते सामोरे गेले. अगदी बघायसारखा आणि पाहायसारखा तो क्षण होता. बीडवासी यांच्या चेहऱ्यावरील तो उत्साह मावना गेला, हे बघितलं आपण मित्र. या ठिकाणी हे पूर्ण जुना रेल्वे रूळ साईडला काढून नवीन या ठिकाणी रेल्वे रूळ आथरण्यात आला आहे. आणि या रेल्वे रुळाची आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं की पूर्ण सेटिंग करण्यात आली ती की ज्या ठिकाणी वाकडा झालाय तिथं हे पूर्ण बघू शकतात, हा सरळ करण्यात आलेला आहे पूर्ण रेल्वे रूळ एका रेषेत. दिशेला या इथं ही खडे भरण्याचं राहिलेलं आहे, साईडला खडे भरलेले आहे, आतमध्ये भराव करायचा राहिलेला आहे, हे पण लवकरच करून घेणार आहेत मित्र. आता बीडच्या कामा झाल्याच्या नंतर बीडला रेल्वे चालू होईल आणि त्या बीड या ठिकाणचे जे मजूर आहेत ते आता या ठिकाणी कामाला वेग येईल असं दिसत आहे. हे इंजिन या ठिकाणी आलेलं आहे. आपण या इंजिनच्या समोर आहोत, आपण साईडला जाऊन पाहणार आहोत हे इंजिन कशाचं आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणी गॅस वेल्डिंगचं दिसत आहे. या ठिकाणी गॅस पाईप दिसत आहे याच्यामध्ये होऊ शकतो. आणि मित्र या दिशेला ही इथं दिसत आहे ही वेल्डिंग मशीन, या ठिकाणी हे वेल्डिंगचं काम चालू आहे, बघू शकता. आणि मित्र या मशीनच्या पाठीमागच या दिशेला एक पूल आहे, या पुलाच्या कामाचा पण आढावा घेणार आहोत. चला तर मग आपण या दिशेने जाऊन या होत असलेल्या पुलाच्या कामाचा आढावा. हे आपण या इथं एक रेल्वे पूल आहे, या पुलाच्या पुढे आलेलो आहोत. त्या पुलाचं काम चालू आहे आणि त्या पुलाच्या पुढे हे बघू शकतात या इथपासून हे मजूर काम करताना दिसत आहेत. या इथपासून ते आपण बार्शी रोड या इथपर्यंत रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे. मित्र हा रेल्वे रूळ जुनाच रेल्वे रूळ आहे आणि आता या ठिकाणी नवीन रेल्वे रूळ येणार आहे, त्यामुळं नवीन रेल्वे रूळ घेऊन परत एकदा ट्रेन येणार आहे. ते पण कधी येणार आहे हे पाहणार नंतर ये, ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस आपण अपडेट देऊ.
बघू शकतात आपण बिंदुसरा या नदीवरील जे रेल्वे रूळ आतरण्याचं काम या व्हिडिओच्या अगोदर आपण अर्धवट झालेलं होतं, आज ते पूर्ण झालेलं आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर मग आपण बिंदुसरा या नदीवरील जे पुलाचं काम चालू आहे हे पाहणार आहोत. मित्र, या दिशेला हे बघू शकतात आपण बिंदुसरा या दिशेला बार्शी रोड, तसेच ज्या पॉइंटला आपल्याला जायचं आहे ते म्हणजे बिंदुसरा नदीवरील रेल्वे पूल. या रेल्वे पुलावर पण रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे, ते पाहणार आहोत आपण. आणि त्याच्या पुढं जे बार्शी रोड या इथं जे काम चालू आहे ते पण पाहणार आहोत. बघू शकतात या दिशेला हे जात आहोत. या दिशेला बिंदुसरा नदीवरील जे महत्वाचा आणि खूप मोठा असा रेल्वे पूल आहे त्याच्यावरती रेल्वे रूळ हातरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी मजूर काम करताना दिसत आहेत, हे पण आपण पाहणार आहोत. चला तर मग त्या दिशेने जा जात आहोत आपण. मित्र, आपण बिंदुसरा नदीवरील पुलाच्या दिशेने जात आहोत आणि अगदी जवळ जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे बघू शकता आपण बिंदुसरा या नदीवरील पुलाच्या दिशेने जात आहोत आणि या ठिकाणापासून बार्शी रोड या इथपर्यंत पूर्ण रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे. आणि हा रेल्वे रूळ जुनाच आहे, जो पूर्ण आतरण्यात आला आहे, हा पूर्ण जुना रेल्वे रूळ आहे. बघू शकतात या दिशेला ही आहे बिंदुसरा नदीवरील हा पूल, हा पूल आणि या ठिकाणी हे मजूर काम करताना दिसत आहेत, हे बघू शकतात. चला तर मित्र, मग असंच या बिंदुसरा नदीवरील पुलाच्या पुढे पण एका ठिकाणी रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे, बार्शी रोड इथपाशी, तिथं पण जिथं पर्यंत झालंय ते पण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं आहे आणि या व्हिडिओमध्ये पण पाहणार आहोत. चला तर मग त्या दिशेने जाऊन पाहू. आपण हे बिंदुसरा नदीवरील पुलावरती आलेलो आहोत आणि आपण उभे आहोत परळी वैजनाथ या दिशेला बा या दिशेच्या बाजूला. या अगोदर आपण बीड या रेल्वे स्टेशनकडली बाजू होती, हे बघू शकतात या ठिकाणी हे पुलावर रेल्वे रूळ हातरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे.
आणि बार्शी रोड या दिशेने पण हा बघू शकतात, हा पूर्ण या दिशेला हे बिंदुसरा नदी, हे बिंदुसरा नदीचं पात्र या दिशेला बीड शहर आणि हे या पुलावरती रेल्वे रूळ आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच मित्र या दिशेला बार्शी रोड आहे आणि बार्शी रोडच्या अलीकडे जिथं रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे तिथपासून तिथं पण जाऊन आपण बघणार आहोत. चला तर मित्र, आपण बार्शी रोड या दिशेने आलो आहोत आणि बघू शकता या ठिकाणी पण रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे. आणि या दिशेला हे बार्शी रोड या ठिकाणी बघू शकतात, हे रेल्वे रूळ आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि या इथपर्यंत रेल्वे रूळ इथून बीड या रेल्वे स्टेशनच्या अलीकडे जिथं एक रे रेल्वे पुलाचं काम चालू आहे तिथपर्यंत काम झालेलं आहे, हे बघू शकतात. आणि या ठिकाणी हे बार्शी रोड आहे, या इथं कनेक्ट होणार आहे. चला तर मग या दिशेने मित्र, हे बार्शी रोड या इथं आपण आलेलो आहोत. या पुलाचं काम बघू शकतात, हे पुलाचं काम चालू आहे, हे अंडरग्राऊंड ब्रिज. आणि या दिशेला हे या ठिकाणी मजूर काम करताना दिसत आहे. चला तर मित्र, या दिशेला अजून एक पूल आहे समोर, तिथे जाऊन या होत असले काम काढा. बार्शी रोडचा जो पूल बघितला त्याच्या अलीकडे एक पूल आहे, ते पण बघितला. आणि त्याच्यानंतर या पुलापासून या दिशेला हे रेल्वे रूळ आतरण्याचं काम चालू आहे, हे बघू शकतात. हे या ठिकाणी या पुलाचं काम चालू आहे, या ठिकाणी स्टेपल आलेले आहेत, त्या तिथपासून या इथपर्यंत हे बीड शहराच्या बाहेर या ठिकाणी बघू शकतात हे रेल्वेचं काम या इथपर्यंत रेल्वे रोड हातरण्यात आलेलं आहे. आणि मित्र या समोर एक ब्रिजचं काम चालू आहे, ते पण पाहणार आहोत. चला तर हो, हे इमामपूर रोड या ठिकाणी हे पुलाचं काम चालू आहे. अंडरग्राऊंड ब्रिज या ठिकाणी प्रवाशांना येण्या आणि जाण्यासाठीचा ब्रिज आहे. या ठिकाणी बांधी चालू आहे. तसेच या ठिकाणी बघू शकतात या बाजूला पण तर हे खडक फोडून या ठिकाणी काम चालू आहे. अगदी काम प्रगतीपथावर आहे दिसत आहे. हे इमाम इमामपूर रोड बीड या ठिकाणी हे अंडरग्राऊंड ब्रिजचं काम चालू आहे, हे बघू शकता. खडक फोडणारी मशीन आलेली आहे, जशी खडक फोडून या ठिकाणी कामाला सुरुवात आहे. चला तर मग पुलाची पलीकडली बाजू अशा प्रकारे पूल आहे. मित्र, व्हिडिओला येथे स्टॉप करतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.